काय तो घालशील डोळ्यात, करशील म्हणे बॉक ना.
एक तर आज वीक ऑफ आहे.
So hello guys, welcome back to new blog. आणि आज आहे रामनवमी. या पोट्टीले काही वेळ नाही आहे. मोस्ट ऑफ ब्लॉग मीच चालू केले आहे आणि खतम हे करते. आताच आंघोळ झाली आणि आज थोडंसं काम आहे, बाहेर चाललो आहे, डॉक्युमेंटचं काम आहे.
डॉक्युमेंट.
आणि इथं काय झालं काही माहीत नाही, मग फोड येऊन राहिले, इकडं फोड आला. उन्हाळा आणि खतरनाक गरमी होऊन राहिला. साला कूलर, एवढी गरमी आहे आणि कूलर पण काम नाही करून राहिला. हां, आणि नागपूरमध्ये तुम्हाला माहीत आहे कधी पाऊस येते, कधी ऊन तपते.
आणि आता अचानक काय झालं ना की म्हणजे पाऊस आला आणि आता अचानक ऊन तापली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला, म्हणून आता जास्त गरम वाटत आहे.
आणि तू ब्लॉग कधी सुरू करत नको जाऊ.
आणि हा, तर मी ब्लॉग सुरू करणार होते गाईज. ॲक्च्युली ना आज आम्हाला उघडे काम आहे.
मी ब्लॉग सुरू करणार होते गाईज, पण ॲक्च्युली मला काम होते.
तर महत्वाचं म्हणजे हे की आम्हाला एक तर आज
वाचलो. काय तू घालशील डोळ्यात, करशील म्हणे बॉक ना.
वीक ऑफ आहे, एक तर आज वीक ऑफ आहे आणि आज डॉक्युमेंटचे भरपूर काम आहे जे बाहेरचे करायचे. तर गौरवला आज आम्ही फुल बिझी आहे, त्यामुळे म्हटलं ब्लॉग शूट घेणार मी. असं नाही म्हणत की ब्लॉग शूट घेणार नाही. आम्हाला स्वामींच्या मंदिरात जायचं आहे आज, मामीकडे पण काम आहे, आज माझ्या डॉक्युमेंटेशनचं काम आहे.
का चलते तू तिकडे चल.
नाही, तू जाऊन ये ना, मी तोपर्यंत पण नाश्त्याचं करून घेतलं असतं.
नाश्ता करायला वेळ लागेल ना बेटा.
नाही मग कुठे वेळ आहे? 11ला उघडलं म्हणजे चालू तर राहणारच ना.
काल गेलो तर ते 11ला उघडणार म्हणे, आणि बघू जाऊन येऊ. तर असं आहे गाईज, थोडेसे आतापर्यंत ब्लॉग रेग्युलर होते, कारण की कसं आहे ना, एक दिवस कधी वेळचं लिमिटेशन्स राहते, त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. ब्लॉग रोज बघत जा, जेणेकरून थोडासा सपोर्ट होईल तुमचा. आणि बिलीव्ह नाही करू शकून राहिलो आहे की एवढे नवीन सबस्क्रायबर जोडून राहिले आहे ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल गाईज तर प्लीज सबस्क्राईब करून द्या एक, आणि लाईकचे बटन पण फ्री आहे, तर एकावर एक फ्री आहे, सबस्क्राईब पण फ्री आहे, लाईकचे बटन पण फ्री आहे.
प्लीज.
आणि त्याच्यासोबत एक ऑफर चालू आहे, कमेंटचं ऑफर चालू आहे, कमेंट करू शकता तुम्ही, ते बी फ्री आहे. ठीक आहे, तर करून द्या, जास्त वेळ नाही लागत. ठीक आहे, तुम्ही जर जसे कमेंट करता तर आम्हाला माहिती पडते की कोण ब्लॉग बघून राहिला आहे कोण नाही. नाही जरी कमेंट करायची तिथे हाय लिहून पाठवत जा, खतम, पण कमेंट करत जा त्यांनी, जेणेकरून आम्हाला माहिती पडते की तुम्ही ब्लॉग बघत आहे. आणि पुष्कळ जणांनी असे विचारलं आहे की maybe they are new to this social media I guess, आणि ते म्हणतात की आम्ही ब्लॉग बघतो तर तुम्हाला माहिती पडते का? म्हटलं तसं तर काही माहिती पडत नाही, बट सबस्क्राईब ज्यांनी सबस्क्राईब करतो, अनसबस्क्राईब करतो ते जरूर माहिती पडते. आणि मी म्हटलं त्यांना की काय नाही आहे, मलाही म्हणणार आहे, नाही मलाही म्हणणार आहे.
डायरेक्ट चॅलेंज. हो ना.
हां, तर ते म्हणते की मी ब्लॉग बघतो तर तुम्हाला माहिती पडते का?
हां,
म्हटलं नाही, तसं तर काही नाही माहिती पडत.
तुझे ऑफिसचे कलिग.
ऑफिसची आहे आणि बाहेरची आहे माझी. तर मी म्हटलं तसं माहिती नाही पडत, पण तुम्ही जर कमेंट जर केली वाचून घे, तुम्ही जर कमेंट केली तर आम्हाला माहीत पडते की
मी किती हळू करू आता ते
तर असं आहे, तुम्ही जर कमेंट केली तर आम्हाला माहिती पडते की ब्लॉग बघून राहिले आहेत तुम्ही. सो ब्लॉग खतरनाक होऊन आहे, तर ब्लॉग बघत जा आणि कमेंट करून देत जा, कारण की तुम्ही किती ब्लॉग बघितले आम्हाला काही माहीत पडणार नाही. भले व्ह्यूज येऊन राहिले आहे, पण तेच की माहीत पडत नाही की ब्लॉग तुम्ही बघून राहिले की नाही. आणि जो ब्लॉग बघतो, ज्यांनी कमेंट केली आम्ही त्यांच्या कमेंटला ॲप्रिशिएट करतो, लाईक करतो. तर फ्री सगळ्यांना झालं, आता नाश्ता करतो, निघतो इथून, कल्टी मारतो लवकर. ठीक आहे, चल बाय. हां, तर इकडे नाश्ता बनवला आहे.
मा. आणि इकडे मटकी आहे छान. तर गौरव गेलेला आहे बाहेर आणि जे डॉक्युमेंटचं काम होतं ते करायला गेला, रेंट ॲग्रीमेंटचं. तर तो बोलला की उशीर होऊन जाईल, तुझे काम आवरेपर्यंत सोबत जाऊ आणि मग करू. तर 11 वाजून गेले होते मगाशी. तर मग त्याला म्हटलं जा, आता तर 12:30 वाजलं आहे. आणि मी आतापर्यंत थोडे shorts अपलोड करायचे होते चॅनलवर, ते करत होती, त्यामुळे मग मी व्लॉग आता सुरू केला. आणि गौरव येऊन जाईल आता थोड्या वेळात. त्याला फोन केला होता की झालं का तुझं काम, तर तो बोलला की झालंच आहे, बस थोडं काम बाकी आहे. तर तो आला की मग आम्ही जाणार बाहेर, जे बाकीचे काम आहे करायला. तर आज सुट्टी आहे, तेवढं बरं झालं की बाकीचे जे कामं आहे डॉक्युमेंटचे वगैरे, जेही काही आज कामं आवरायचे आहे ते सगळे कामं करू शकणार. कारण वीक ऑफचा वेट करावं लागतं. गौरवला वीक ऑफ नसतो आणि त्याचा वीक ऑफ कन्फर्म नसतो. कारण जसं आपलं जसं हप्त्यातली सुट्टी कन्फर्म असते संडेची, तसं नसतं त्याचं. त्याचं हप्त्यातनं कधी पण असू शकतो. सो म्हणून फायनली आज मिळाला तेवढ्याने बरं झालं. पण आज रामनवमी आहे तर सुट्टी पण आहे आणि सुट्टी असल्यामुळे बरेचसे कामं होणार नाही होणार, तर बघू आता काय होतं तर. आणि तर मी shorts वगैरे अपलोड केले, कारण डेलीचं एक रुटीन आहे की आपल्या चॅनलवर जेवढे shorts मी आता डेली टाकते ते माझं कंटिन्यू ठेवावं लागतं. त्यामुळे मग मी आज पण माझे डेली shorts वगैरे टाकले आणि माझे सगळे कामं आवरून झालेले आहे. सो बसलेली होती, तर मी तोपर्यंत आता रेडी होऊन जाते, कारण गौरव आला की मग घाई करायला चल लवकर म्हणून. तर तोपर्यंत मी आता रेडी होऊन जाते पटकन आणि मग बोलते काहीच.
A few inches later.
आता इकडे मी नोटरी करायसाठी आलो आहे आणि ती तिकडे मी आता वापस जाणार होतो, पण काका आले ते आणि थांबलो मग. आवाज इथे महालक्ष्मी नोटरी सेंटर आहे, तिथे आलो आहे मी. रेंट ॲग्रीमेंट बनवायचं ॲक्च्युली, ते ॲड्रेस प्रूफ म्हणून द्यायचं होतं. तर नाश्ता केला आणि तसंच निघालो घरून मग. तर आता मी करून घेतो आणि मग बोलतो तुमच्यासोबत.
One eternity later.
तर गाईज आत्ता पोचलो आहे मी घरी आणि ही काल पोट्टी म्हणतो ती आईस्क्रीम नाही आणत, आईस्क्रीम नाही आणत, आईस्क्रीम नाही आणत म्हणते पोट्टी. एक घेऊन आलो मग, चोकोबार आणली. पोट्टीला लय आवडते बटरस्कॉच, बटरस्कॉच आणला आणि मी आणला चोको चिप्स. तर आता झमकवतो चोको चिप्स. तर चला आता थोडंसं फ्रेश होतो आणि तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बाहेर तेवढी खतरनाक गरमी होऊन राहिली का लिटरली सांगतो, विचार नाही करू शकत एवढी गरमी होऊन राहिली. हेल्मेट घातलं होतं ना, shorts घातलं त्रास होऊन राहिला तर एवढी गरमी होऊन राहिली. आता थोडंसं बाहेर जातो, रेंट ॲग्रीमेंट आणला म्हणून. तर बोलतो नंतर, जेवण व्हायचं आहे, 1 वाजून गेलं अजूनपर्यंत. आजचा ब्लॉग थोडा मी बाहेर जाऊन येऊ, कारण की रामनवमी आता पूर्ण धांदल असेल बाहेर. मग तहान लागली. नॉर्मल पाणी तर पिऊ शकत नाही, कारण की एवढी गरमी होऊन राहिली खतरनाक. तर आता 1:30 वाजला आहे आणि हे पोट्टी पा इकडं काय खाऊन राहिली आहे, चोकोबार. आणि जे 2 कोण आणले आहे ना ते भेटणार नाही तुझं.
माझा फेवरेट आहे ना, माझा फेवरेट, माझा वाला फेवरेट.
माझा फेवरेट नाही, नाटकं नको करू इथं, नाटकं करत नाही इथं जास्तीचे.
मला नको सांगू.
मग हे कशाला खाल्ली, काही गरज होती का?
अबे साले.
लावलाय पण झनझन होऊन झाली गरम यार. हा डाग लय बेकार दिसून राहिला यार.
सह लेंगे थोड़ा सा.
कमी झाला बेटा, काहीच नाही दिसत आहे. काल किती दिसत होता माहिती आहे का?
हा, इथं दोन डाग झाले पण.
हा. कुठे कुठे का
कशी खात असते का? हा,
कुठे?
आयुष्यात लय कॉम्प्रोमाइज केल्या मी, एक कॉम्प्रोमाइज अजून करून टाकेन.
तो करना, परेशान हो गए हम लोग 2.5 साल से.
A few inches later.
तर आता झोपेतून उठलो आहे, थोडंसं लेटलो होतो आणि आता जरा थोडं बाहेर डॉक्युमेंटचं काम आहे पुन्हा. आणि तिकडे ते पण थोडंसं ऊन एवढी खतरनाक आहे का विचारू नका.
ऊन बघ बाहेर शेकून.
जायची इच्छा नाही होऊन राहिली, पण मजबुरी जा लागेल.
मजबुरी ना.
तर चला जाऊन येतो. ऊन तर खतरनाक आहे. आणि बेटा गॉगल घे तू,
हो, माझा गॉगल काय बरं
बेकार झाली आहे ऊन.
विसरते मी नेहमी.
पाणी पाणी. कॅमेरा पूर्ण क्लोज कर.
केला. चला निघतोय गाईज आता. खूप ऊन आहे बाहेर आणि वाट लागणार आहे आज उन्हात. गौरव, अरे रियांश झोपला विपला नाही का उन्हाचा?
कहाँ पे क्या तू यहाँ पे क्या कर रहा है?
तू यहाँ पे क्या कर रहा है? काकू गाडी चालवत आहे.
A few inches later.
आता पाणीपुरी खात आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.